मित्रांनो, थोड्याफार प्रमाणात पाऊस उघडला आहे आता, हो का, तरी वाट ओलीच आहे. जरा गुरांना खायला फेण आणलं, काडवा फिडवा कापून अन आता झालोय निवांत. हो का. आणि घरी पुढं तर लय वाचवाच करते, वास सुटली पार गटार गंगात झाली. आणि इकडं बारकी टीम आहे, छोटू आणि आणि आमचा आदोने शर्ट घातलेला आहे, जॅकेट. आदू इकडे रे, जॅकेट जाव तुझे येणार आहे. आमच्या आदोने मित्रांनो घातलं जॅकेट. आणि आदू करतोय हवा. आणि तिकडं दोन वाहिन्या तोडतात, कडवळ कापतात. <laughs> आद इकडं बघ रे बाळा.
पप्पा आज पावसातच भिजलं.
होय, बदलला नाही कपडे, कपडे बदल.
हम्म. अख्खं झालं. हम्म? बदललं की टक तिथे
होय, पप्पा तिकडे गेल्यामुळे, कार्यक्रमाला गेल्यामुळे भिजले ना.
पप्पाने आणि टायर गुंडाळला.
मित्रांनो, छोटं शिकतो गाडी आणि छोट्याला म्हणलं पाय मोडून बस कर आता, <laughs> पान टाकून चल म्हणलं जरा. मित्रांनो, ही आणूची टीम आहे, वासरून ट्रॅक्टर सुट्टी नॉट. आणि इकडं आहे गाडी, ही सकाळी चालू होत नव्हती बघा मित्रांनो. कसं आहे कपडे घातले टोळा मित्रांनो इथं. हा गय बाबा, रोज असतं वर. मित्रांनो, शॉकिंग म्हणजे आदू आहे आमचा इथं शॉकिंग. आमच्या आधीची third class cycle first class कशी आधी एक चक्कर आहे ना, काय होणार, नुसती लावून ठेवली बुडा.
चप्पल भिजली, चप्पल लगेच गप होतंय
निसटते का चप्पल, निसटते का?
आणि लागतंय लगेच.
काय बोलतोस,
ओकेच लागतंय.
काय बघतोस रागानी, वरटॅक केलंय वाघानी.
<laughs> जायचं का? ना ना.
काय बघतोस रागाने, पावसाने वरटॅक केली.
अय आणू, अरे आज जाऊन काय करतोय? डग यायला लागलं, उरक पटकून आण बा ती जाऊन ट्रॅक्टर मध्ये. हा
काका का पप्पाला दिसत नाही बी कुलात.
हम्म
मी इथं फुलं आल्यावर दिसली मला.
कुलात वय काय कशाला निघते कुलात लहानात?
हम्म माहित नाही, मी तर लगेच
हो आमचा आदोगा पाहतो मित्रांनो, उगं सनाळे हाणतोय कुंकाले. चला अहो काय झालंय मित्रांनो, कसे ढग ढग आले दाटुनी, कसं झालंय वातावरण. सोपं नवं मित्रांनो, मस्तपैकी चहा पी पिवलं. तुम्ही म्हणता आणि शर्ट कशाने माळलाय, हे कडवळा आणलंय मागाशी, त्यामुळे चिकूल लागलाय, बाकीचं काय नाही.
बाकी स्वतः म्हणतोय बाकी.
हम्म. आणि मित्रांनो अनुच्या ट्रॅक्टरचा ब्रेक झाल्या फेल, आणि अनु तरी हाणतो जाई. अनु ब्रेक झाल्यात फेल, तू ट्रॅक्टर हाणला मानी.
नको.
आणि आज सनाटच गेलेला आहे मित्रांनो बसायला ट्रॅक्टर मध्ये. आज तुला वाटतंय मी कवा जाईन कवा जाईन असं कवा जाईन. काकऱ्यावर नको बस,
थोडं थोडं चला आपण जाऊ.
तिकडे येऊ नका. पप्पा चालू करतोय थांबदार. ए पप्पा गेअर मधनं काढ रे.
आणि लगेच आणि लगेच मी माग बघतो नाही.
मित्रांनो स्टार्टर अनुभवानी काम केलंय तरी चालू होईना ट्रॅक्टर. तुम्ही सांगा आता काय करावं लागेल ती. <laughs> झाला झाला झाला. कसं आहे नात करते काय, जुनं आहे टापीचं जुनं मॉडेल आहे जुनं, पॉवर टेरिंग नाही साधी.
ए दाद्या, टाकीकडे जा की तसंच. आबाळ आल्यावर टाकी भरायची राहील.
जाव का हिरीवर?
चालू करायचं का नाही?
बरे बरे
जा, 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 पाच मिनिटं टाकी पाणी
चालू होते का बघतो, दोन तीन बऱ्या काकऱ्यावर उचल.
फास्ट जा, फास्ट.
हा हा
टिपका यायला लागल्या तर जरा आला. ए, जा रे कांद्या.
आज तू नको येऊ.
काय दिला या बुवा, काय जमत काय जाऊन बसलाय बुवा काय.
आला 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 इकडून बी पाणी होय. चला पाण्यात जाऊ छोटे, चल. काय तेव्हा मित्रांनो आमच्याकडे झाले नुसतं पाणीच पाणी. पण छोटू एकदा सांग रे, सांग रे छोटू, छोटू सांग रे किती पाणी झालंय सांग ना, इकडे बघणार आहे किती पाणी झालंय सांगणार आहे.
हा लय लय झालंय ना, खूपच वाहूनच जाईन वाटतंय या.
खूपच झालं येणार रे. हो का भाऊ, नुसतं डोव डोव झालेत मित्रांनो. आणि आम्ही मोटरी ट्राय ट्राय मारायला चाललोय, होती का नाही बाबा चालू. थ्री पीस लाईट आहे पण मग डीपी फ्यूज गेली वाटतंय मला, जाणवतंय.
हिरत वाटतं लय पाणी आले
कारण की मागाशी मी कडोळापाशीच
वाटते बे खाली.
कडोळा कापला इथे डीपी पाशीच. पण बघू आता काहीतरी एक चान्स मारून काय होते काय नाही.
मित्रांनो, कठीण संघर्ष आहे. पाण्यातनं पलीकडे जात आहे आणि छोटू बांधाच्या कडनी जात आहे आणि मी चाललो आहे पाण्यातून आणि मी फसत शकतो. हो का, आमचं झालंय चांगल्या बोले कुहू आणि छोटूचं होईल चांगल्या बोले उहू. घसरला ना. आ छोट्या म्हणतोय चांगल्या बोले कुहू. मित्रांनो
करते काय तेच लागतं मोटर चालू करायला.
चला मित्रांनो, असं चाललाय आमचा रोजचा पराक्रम. चला मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट विहिरीवरती गेल्यावरती दाखवतो मोटर चालू होती का नाही. चला बाय बाय, पुढच्या भागात दावेल जाईल लगेच. खूप अंतर आहे त्यामुळे मी व्हिडिओ बंद करत आहे. मित्रांनो, आम्ही आलो विहिरीवर आणि मोटर चालू केली छोटून मी. आणि हो इथं पाणी गळतंय बघा. टाकी केली चालू, झाली मोटर मित्रांनो चालू. अशा प्रकारे हो पिचकारी हाणतंय पाणी
मध्ये चालूच आहे.
आणि छोटू करतोय नाद, कुहू म्हणतोय नुसता कुहू. अशा प्रकारे मित्रांनो पायाला बी खूप पेन लागतोय चपलाला. आणि आम्ही असं संघर्ष करत करत आलो आहे विहिरीवरती का नाही रे छोटू. आणि इकडं नांगरट आहे ना, त्याच्यामुळे खूपच चिकूल लागतोय.
विहिरीतलं पाणी, विहिरीत पाणी लई हो.
मित्रांनो, हिरीत बी खूप पाणी आलेलं आहे, अर्ध हिर आलेली आहे. आणि आता ही विहीर तास भरणार आहे कारण की कॅनलला पाणी आलेलं आहे. तुम्हाला दावलं आहे मी कॅनलचं पाणी.
पाय पाहायला दाखवतो आलं तुला.
आणि आणि शिवरी पण खूप हिरवीगार फुटलेली आहे. आणि ती नेतील अण्णा आमचे आहेत, अण्णाकडे पण खूप शेरडा आहेत, दोन चार तर आहेत, सहा आहेत, चार करड आणि दोन शेरडा, सहा आहेत.
आम्ही नेऊ का? मी नेऊ का?
आणि छोटूकड पण आहेत, पण छोटू नेत नाही आणि नुसतं कानात काटके घालतोय कवळी. आणि परत कान दुखायला लागलाय, दवाखान्यात जातोय मित्रांनो. त्याला समजा नाही काय सांगितलेलं. आणि तो का लपतोय आता आणि हसतोय बी. तो का कसं करतोय मित्रांनो, जेवढी जण बघत्यात तेवढी ही छोट्या बा कसा येडचाळ करतोय प्रत्येक व्हिडिओमध्ये. हा नुसतं म्हणतो कू कू करतो. चांगल्याचा फ्रेंड झालाय मित्रांनो. छोटं पाणी ओतले ना तिथे मित्रांनो, हो का या वाट्यात पाणी होतंय.
हम्म.
छोट्याने लगेच ओतून देऊन लगेच कुठं ना करून ठेवलं, लगेच पाय धुला लगेच.
का तुला काय तुला
काय धुवायचं पाय तिथं पाणी गळत तिथं जाऊन धु दूध दूध छपला जा कवा चपला तर हेच गाणं आहे खाली.
तुला काय करायचं? मी तुला तुला जायचंय का?
मग काय,
चल की.
चल धु चल, तू दिल्या मी धुतो, चल धु चल.
मित्रांनो, टाकी पडतंय बादा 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 पाणी आणि आम्ही काढतो व्हिडिओ. चला, ओके झालंय नियोजन. चला मित्रांनो, अशा प्रकारे आणि एक वाज झाले सगळं झापूक झुपूक. मग तिकडे थोडं झालंय फिसकटले आणि थोडं लागले उतरले व्हायला झाले जरा थोडं फ्रेश वातावरण झाले थोड्या प्रमाणात. आणि मी छोट्याला लावलेत पाय धुवाय, पण छोट्या कॉक मोडतोय काय काय माहिती, छोट्या करतोय नाद.
जाऊ.
आणि मित्रांनो, आज मंगेश काय वर आलेला नाही, नाही विशाल बी वर आलेला नाही. फक्त छोट्याने सकाळ धरणी हेलपाट घातली का ना. छोट्या छोट्या कोण नाही का ना आला आज वर? कोण वर आला नाही का ना आज? फक्त छोट्याच फिरतोय मित्रांनो. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर व्हिडिओ एंड करतो. सकाळच्या भागात भेटू. Bye bye. आजचं एवढंच होतं. रामकृष्ण हरी. चला.
वाजत नाही.